नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत टाकळ्याची भाजी. पावसाळी रान भाजी आहे ही टाकळ्याची भाजी. कोकणामध्ये किंवा गावामध्ये तुम्हाला सहज उपलब्ध होईल आणि आता आपल्या मुंबईला वगैरे मोठ्या मार्केटमध्येही सहज मिळून जाईल आपल्या इकडे. तर आपण आज टाकळ्याची भाजी करणार आहोत, तर रेसिपीला सुरू करूया. आपण टाकळ्याची भाजी बनवणार आहोत. ही टाकळ्याची भाजी आहे, ही पानं आहेत टाकळ्याच्या भाजीची. मी साफ करून ठेवली होती फ्रीजमध्ये, कारण लगे लगेच साफ करून करता येत नाही, कारण वेळ लागतो साफ करायला वगैरे. ही पानं काढली होती टाकळ्याची भाजी आणि ज्या कोवळ्या दांड्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. मोठी दांडी असते पाठीमागे आणि पुढे कोवळ्या दांड्या असतात. मोस्टली पावसाळ्यामध्ये ही भाजी भेटते, कोकणामध्ये तर सहज मिळते, कुठेही रान असं हे टाकळ्यात सहज उगवून येतो आणि खूप टेस्टी आणि चविष्ट ही भाजी अशी असते. थोडी पिकली आहेत पानं पण चालतात तरी पण. हां, ही पा पूर्ण पानं मी काढून घेतलीत टाकळ्याची भाजी. आपण आता हिची रेसिपी करूया. पहिलं प्रथम ती मी हिला स्वच्छ धुवून घेणार आहे तीन चार वेळा आणि मग तिला उकडून घेणार आहे. तिला उकडावी लागणार आहे, कारण उकडल्याशिवाय ही भाजी करता येणार नाही आपल्याला डायरेक्टली. ही पानं थोडी जाड मग हेच असतात, क कडक असतात, त्यामुळे त्यांना उकडून घ्यायचं आहे आपण, म्हणजे ती सॉफ्ट होतात थोडीशी. तर आपण आता ही भाजी चांगली स्वच्छ धुवून घेऊया आणि उकडून घेऊया. टाकळ्याची भाजी इथे चांगली उकडून घेतली आहे मी, दहा मिनटं चांगली उकडली आहे. बघा, बघू शकता तुम्ही, पानं एकदम हे झालेले आहेत, उकडून सॉफ्ट झालेले आहेत. दहा मिनटं मी चांगली उक चांगली उकडून घेतलेली. हे जे दांड्या दिसत आहेत ह्या पुढच्या कोवळ्या दांड्या आहेत, थोड्या कडक असतात त्या, पण त्या घ्या घेतल्या तर चांगल्या उलट्या. त्याच्यासाठी जरा उकडून घ्यावी लागते, शिवाय भाजीमध्ये थोडा तुरटपणा वगैरे असू शकतो. रानभाजी आहे ही, पालेभाजी, त्याच्यामुळे उकडून घेतात काही. त्यामुळे आता ही टाकळ्याची भाजी आपण चांगली उकडून घेतलेली आहे. मी दहा मिनटं फास्ट गॅसवर चांगली उकडून घेतलेली आहे. आता हे मी पानं सगळी गाळून घेणार आहे पाण्यातनं. आता हे मी पूर्ण पाणी गाळून घेणार आहे भाजीतलं, अशा पद्धतीने. भाजी उकडलेली भाजी मी सर्व काढली आहे एका ताटामध्ये, थंड करायला ठेवली होती, कारण आपल्याला आता ही जरा चिरून घ्यायची, कारण मोठी मोठी पानं आहेत आणि हे जे कोवळ्या दांड्या आहेत त्या आपल्याला तशाच नाही ठेवायच्या, थोड्या चिरून घ्यायच्या आहेत. मग ती थोडीशी आपण चिरून घेऊया. सुरीने चिरली तरी चालेल, मी बघते सुरीने चिरता येते का मला, नाही तर मग आपल्याकडे जी विळी असते मोस्टली भाजी चिरायची वगैरे, त्याने चिरला तरी चालेल. मी आता ही भाजी चांगली चिरून घेते. चिरून झाली की मग आपण हिला फोडणीला घालूया.
इथे भाजी मी चिरून घेतलेली आहे. सुरीवर मला जमली नाही चिरायला कारण टाहे होती, म्हणून मी विळीवर चिरून घेतली आणि वेळ पण लागत होता म्हणून मी पटकन विळीवर चिरून घेतली भाजी. आता आपण हिला फोडणी घालूया. गॅसवर कढई ठेवले, तर कढईमध्ये तेल घालूया आपण. तेल घातले मी थोडं, दोन चमचे तेल घातले. तेल तापलंय, त्यामध्ये मी थोडंसं जिरा घालत आहे, थोडीशी हिंग घालणार आहे. आता यामध्ये मी सात आठ लसूण ज्या घेतल्या होत्या त्या चिरून ठेवलेल्या आहेत त्या घालणार आहे. बारीक चिरले मी लसूण, ती घालूया आपण. थोडं परतून घेऊया. नुसती कांद्यावर सुद्धा ही भाजी होते, लसूण नाही घातली तरी चालते. मी थोडीशी लसूण घातले आणि इथे मी दोन मोठे कांदे चिरलेले आहेत ते घालणार आहे याच्यामध्येच. दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत. ही भाजी कांद्यावर खूप चांगली लागते, त्यामुळे हिला कांदा थोडा जास्त घातला तर चालेल, हिला काय वाटणाची वगैरे गरज नाही. आता आपण कांदा घातला आहे, कांदा चांगला मऊ होईपर्यंत आपण त्याला परतून घेऊया. करपवायचा नाही आहे, फक्त हलका त्याला दोन मिनटं मऊ होईपर्यंत परतून घेऊया. कांदा आपण चांगला परतून घेतलेला आहे आणि आपला कांदा जरा बऱ्यापैकी मऊ झालेला आहे. कांदा करपवायचा नाही आहे, काळा करायचा नाही आहे. आता यामध्ये मी थोडी हळद घालते, एक चमच लाल तिखट घालते, परतून घेऊया. पालेभाजी असली तरी लाल तिखटवर करायची आहे, कारण खूप छान लागते लाल तिखटवर, मिरचीपेक्षा तिखटवर चांगली लागते. मोस्टली आम्ही लाल तिखटवरच ही भाजी करतो. आपण परतून घेऊया. थोडा गरम मसाला घालणार आहे, धनापूड घालणार आहे, आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. मी स्लो गॅस ठेवला आहे. स्लो गॅसवर आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्हाला चण्याची डाळ घालायची असेल तर तुम्ही घालू शकता, भिजवलेली चण्याची डाळ तुम्ही घालू शकता, पण मी आज ह्याच्यामध्ये काहीच घालत नाही, कारण मला अशीच भाजी आवडते डायरेक्टली. मी ह्याच्यात कुठलीही डाळ वगैरे काही घालत नाही. आता आपला कांदा मसाला सगळा चांगला भाजला गेलेला आहे, परतून झालेला आहे. आपण जी भाजी उकडून ठेवली होती आणि चिरून ठेवली होती ती आता आपण याच्यात घालणार आहोत. टाकळ्याची भाजी आहे, खूप टेस्टी भाजी असते आणि पावसाळ्यातच शक्यतो मिळते. करून पहा, मस्त लागते, भाकरीबरोबर तर एक नंबर लागते. आपल्या इतर पालेभाज्यांपेक्षा या पावसाळी भाज्या चवीला खूप वेगळ्या असतात आणि वर्षातून एकदाच भेटतात, त्याच्यामुळे या करून खरंच करून पहा. आपण हे चांगले मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालणार आहे. आपण मीठ घातले, मिक्स करून घेऊया आपण पुन्हा एकदा. जरी भाजी उकडून घेतली तरी आपल्याला ती भाजी चांगली तेलावर परतून घ्यायची, शिजवून घ्यायचे, म्हणजे मसाला वगैरे सर्व भाजी मसाला सर्व एकजीव होईल अशा पद्धतीने तिला वाफेवर शिजवून घ्यायचे. आता आपण याला झाकण ठेवून वाफेवर शिजवून घेणार आहोत चांगली. मीठ चांगलं मिक्स करून घेऊया, आधी मीठ ला टाकले ते. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. यावर मी झाकण ठेवत आहे. झाकण ठेवून हिला वाफेवर शिजवून घ्यायचे आहे. चांगले पाच मिनटं मी झाकण ठेवून शिजवणार आहे. मध्ये पाहिजे तर आपण खोलून तिला ढवळून घेऊया, पण पाच मिनटं तरी चांगली वाफेवर शिजवून घ्यायचे आपण. झाकण काढत आहे. सात मिनटं मी भाजीला चांगलं वाफेवर शिजवून घेतलं आहे. मध्ये दोन वेळा मी त्याला झाकण काढून दोन वेळा परतून पण घेतलेली होती. पण आपण कंटिन्यू सात मिनटं नाही ठेवू शकत, पालेभाजी आपण त्यात पाणी नाही टाकलेलं आहे, करपू शकते म्हणून. म्हणून मी तिला मध्ये दोन वेळा झाकण काढून परतून घेतली होती आणि पुन्हा झाकण ठेवलं होतं. असं करून मी सात मिनटं तिला चांगली वाफेवर शिजवून घेतलेली आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. आपण याच्यामध्ये वरून ओला नारळ जो किसलेला आहे तो घालणार आहे.
भरपूर असा ओला नारळ किसलेला घालूया. तुम्ही ओला नारळाऐवजी जर तुम्हाला शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, जर तुम्हाला ओला नारळ नाही टाकायचा असेल तर. आता हे मिक्स करून घेते मी, पण ओल्या नारळामुळे जरा चांगली चव येते भाजीला. टाकळ्याची भाजी आपण करत आहोत आज. पावसाळी रान भाजी आहे आणि खूप टेस्टी भाजी आहे, खूप मस्त भाजी आहे, हेल्दी भाजी आहे. उकडून घ्या तिला चांगली साफ करून घेतल्यावर आणि अशा प्रकारे करून पहा.